याच्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणात वाढ होईल, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. नमस्कार, मी श्री भागवत मधुकर थेटे, गिरणारे, प्रोप्रायटर, Narmada krushi seva Kendra Girnare, Narmada fertilisers and agro agencies Girnare. Me Akshat fertilisers Raipur Chhattisgarh या कंपनीचे गेल्या 7 ते 8 वर्षापासून काम करत आहे. या कंपनीचे सर्व प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्ये, मायक्रोन्युट्रिएंट्स, त्यानंतर वॉटर सोल्युबलच्या ग्रेड, तसेच त्यांचे नवीन आलेले प्रॉडक्ट जे की मुळीसाठी असेल, बायोस्टिम्युलंट असेल, याची आपल्या दुकानांमधून विक्री करत आहे. तर माझ्या व्यवसायामध्ये या कंपनीचं सेल चांगला असून या कंपनीचे प्रॉडक्ट आम्ही शेतकऱ्यांना देतो, शेतकरी समाधानी आहे आणि मी पण त्या कंपनीचे प्रॉडक्ट विकून आम्हाला पण त्याच्यापासून समाधान मिळतंय की शेतकऱ्यांना चांगले रिझल्ट येत आहे. जसे की आपण बघू शकता, त्या कंपनीचे सर्व NPKच्या वॉटर सोल्युबल ग्रेड असून नवीन आणलेल्या त्यांनी आता जे आले ग्रेड रॉबर्ट सोल्युशन म्हणून ग्रेड आहे, त्यामध्ये कॅल्शियम ऑक्साईड, त्यानंतर NPK plus trace element आणि अजून मायक्रोन्युट्रिएंट्सचं काही आहे, तर त्याचा मोर फुटवा म्हणजे फुटवा आणि फुलकळी याच्यासाठी त्याचा फायदा होतो. आणि एकरी प्रमाण त्याचा आम्ही ड्रीपमधून 2 ते 3 किलो आणि फवारणीसाठी 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत देतो. तसेच त्यांचं नवीन दुसरी एक ग्रेड आहे जॉर्ज सोल्युशन, ज्याची ग्रोथ फास्ट होण्यासाठी त्यामध्ये कॅल्शियम ऑक्साईड, मॅग्नेशियम ऑक्साईड 16 28 7 6 plus त्याच्यामध्ये ट्रेस एलिमेंट अशी ही ग्रेड असून 100% वॉटर सोल्युबल स्प्रेला सुद्धा देतो, ड्रीपमधून देतो. त्याच्यानंतर त्यांची रिचर्ड सोल्युशन म्हणून एक ग्रेड आहे, त्याच्यामध्ये पण मायक्रोन्युट्रिएंट्स प्लस NPK असं कॉम्बिनेशन आहे, ती पण फुटव्यासाठी अतिशय चांगले रिझल्ट आहे त्याचे पण. त्याच पद्धतीने आम्ही जेव्हा टोमॅटोचा किंवा भाजीपाल्यामध्ये प्लॉट सुरू होतो त्यावेळेस आम्ही यांची 1465 पॉलिसल्फेट ही जी ग्रेड आहे 1465 ब्लॉसिमो नावाने ही आणि त्याच्याबरोबर अमृतम गोल्ड हे जे ड्रीपमधून प्रॉडक्ट देतो याचा अतिशय सुंदर रिझल्ट येतो. याच्यामध्ये फॉस्फरसची कमतरता भरून निघून त्याच्यामध्ये फळामध्ये साईज, चकाकी, त्याच्यानंतर उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होते. त्याचनंतर त्याच वेळेस आम्ही बायोस्टिम्युलंटची फवारणी शेतकऱ्यांना देतो. याच कंपनीचं बायोस्टिम्युलंट आहे जे अनमोल Seerin नावाने, याच्यामध्ये फुलकळी वंजवणे आणि फुटवा फुलकळी लागणे याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात याचा वापर केला जातो. याचे रिझल्ट अतिशय चांगले. तसंच आम्ही हे द्राक्षामध्ये घड जिरू नये म्हणून देतो, याचे पण अतिशय उत्तम रिझल्ट आलेले, मोठ्या प्रमाणात शेतकरी वापरतात. या कंपनीचा आम्ही कॉम्बिनेशन देताना ड्रीपमधून देताना ब्लॉसिमो आणि अमृतम गोल्ड असं देतो, जे की अमृतम गोल्ड मुळीसाठी काम करतं, त्याच्यामध्ये अल्गेनिक ऍसिड असल्यामुळे मुळीसाठी चांगलं काम करतं. थंडीमध्ये पण याचा वापर केला जातो मुळी चालू ठेवण्यासाठी आणि फॉस्फरसचा अपटेक चांगलं होतं. तसंच आता या कंपनीने नवीन एक प्रॉडक्ट काढलंय ॲग्नोलिया.
हे प्रॉडक्ट असं आहे की हे खास यांनी निमॅटोडसाठी बनवलेलं आहे आणि हे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट असल्यामुळे याचा रिझल्ट आम्ही याच्यामध्ये घेतला पिंक तैवान पेरूमध्ये. त्याचं जेव्हा फळ असताना आम्ही ॲग्नोलिया दिलं तर अतिशय चांगले रिझल्ट मिळाले निमॅटोडसाठी. झाड एकदम हेल्दी राहिलं, निमॅटोडवर अतिशय चांगलं काम करणारं प्रॉडक्ट ॲग्नोलिया आहे. मी तर म्हणतो या कंपनीच्या नवीन ज्या ग्रेड आणि नवीन जे प्रॉडक्ट आलेले, बायोस्टिम्युलंट असेल मुळीसाठी, अनमोल गोल्ड असेल, 1465 ब्लॉसिमोजी की पॉलिफॉस्फेटची ग्रेड असेल, नवीन आलेले Richard solution, Robert solution, Jot solution, Moracle solution अशा ग्रेड आहे, याचा अतिशय चांगला रिझल्ट मिळतोय. सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की त्यांनी याचा आपल्या पिकामध्ये वापर करून उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ करून घ्यावी, याचा फायदा करून घ्यावा. माझं स्वतःचं एक म्हणणं आहे की याच्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणात वाढ होईल, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.